आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील जुनी शेमळी व नवीन शेमळी परिसरात बागलाण विधानसभा मतदारसंघात आमदार दिलीप बोरसे 1,59,681 प्रचंड मतांनी विजयी झाल्याबद्दल तसेच बागलाणच्या इतिहासात पहिल्यांदाच भारतीय जनता पार्टीचे उमेदवार दिलीप बोरसे 1,59,681 अशा भरघोस मतांनी विजयी झाल्याबद्दल भारतीय जनता पार्टीकडून महापुरुषांच्या पुतळ्याजवळ फटाके फोडून भारतीय जनता पार्टीचा विजय असो अशा घोषणा देण्यात आल्या. तसेच भारतीय जनता पार्टीच्या महिला कार्यकर्त्यांनी आमच्या लाडक्या भावाचे सरकार पुन्हा आले म्हणून गावातील प्रभू श्रीराम मंदिरात पेढे वाटून आनंद साजरा करण्यात आला. या प्रसंगी प्रत्येक महिलेच्या चेहऱ्यावरती आनंद ओसांडून वाहत होता. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस, अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली मागील सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेची महिलांनी उत्तम लाभ घेतल्यामुळे महिलांनी या सरकारला पसंती देऊन पुन्हा एकदा कमळ फुलवले अशी महिला वर्गातून चर्चा सुरू आहे. या सरकारने महिलांसाठी विविध योजना राबवल्यामुळे महिलांनी भारतीय जनता पार्टीला विशेष करून पसंती दिली आहे आणि आता 2100 रुपये मिळणार, त्यामुळे महिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद गगनात न मावण्यासारखा दिसून येत आहे. महिलांमध्ये एकच चर्चा रंगत आहे की आम्हाला आता आमचा भाऊ 2100 रुपये देणार. याआधी अनेक सरकार आले आणि गेले, त्यांनी कधीही लाडकी बहीण योजना राबवली नाही. या सरकारने पीक विमाचेही पैसे शेतकऱ्याला देऊन शेतकऱ्याला देखील खुश केले. लाडक्या बहिणींना 1500 रुपये खात्यात दिल्यामुळे महिलांमध्ये उत्साही वातावरण होते व त्याचाच परिणाम मतदानावरती झाला. लाडक्या बहिणींनी भावांना मतदान दिले अशी भावना शेमळी येथील अर्चना बच्छाव यांनी व्यक्त केली. बागलाण वृत्तांतसाठी गणेश वाघोल.
आपल्या महाराष्ट्रात हिंदू एकता दिसली आणि यातून पुढे भारत देशात सुद्धा ती दिसून आलेले आहे मोदी साहेबांमुळे. आणि कमळसारखी आई देशाला पुढे नेईल हा विचार सगळ्यांनी मनात घ्यायचा आणि देशाचा विकास व्हावा यासाठी सगळ्यांनी एकजूट करायची आहे, हिंदू एकता करायची आहे.
आणि या राम मंदिरात आपण जुनी शेमळी गावात तुम्ही नारळ फोडलं, त्याबद्दल काय सांगशाल तुम्ही?
भाजप सरकार आलं म्हणून मी रामाच्या मंदिराजवळ रामाला नमस्कार करून आणि त्यांना श्रीफळ फोडून प्रसाद वाटला. सरकार टिकावं आणि देशाचा विकास व्हावा व्हावा. स्त्री हत्या, गो हत्या, बाल हत्या हे प्रकरण सगळा बंद व्हावा आणि देव धार्मिक सगळं देवस्थान सगळी व्यवस्थित भाजप सरकारने गरीब दुबळांनी सेवा काही अन्न काही अन्न त्यामुळे असे आणि देश पुढे नेणार 60%.
बंद करा.
आणि दिलीप मंगळसे बद्दल काय?
दिलीप बोरसे यांनी खूप कामं केले गरिबांसाठी, आश्रमशाळे जिथे नाही तिथे गरिबाला मदत केली, सगळ्या गोष्टी ते हे आहे. ते लोभी नाही, ते स्वार्थी नाही, ते दुसऱ्याकरता जीवन जगता आणि त्यांचं मन निर्मळ आहे, अतिपवित्र आहे. ज्याप्रमाणे चिखलात कमळ उमलते त्याचा वास सर्वत्र दुर्गतो, सर्वत्र दुर्गतो, त्याचप्रमाणे त्यांची कीर्ती पसरली. त्यामुळे मंगळू आले बोरसे साहेब.